Shri Swami Samarth. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही जर यूट्यूबला नवीन असाल तर तुमच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व नवीन यूट्यूबरला असा प्रश्न पडला होता की पंधरा जुलैनंतर आपल्या चॅनलचे काय होणार, आपला चॅनल मॉनिटाईज होणार का नाही. यूट्यूबची एक नवीन पॉलिसी येत आहे की बाबा यूट्यूबच्या नवीन पॉलिसीमुळे आपल्या चॅनलचं पुढं काय होणार. आणि याच्यामध्ये मोठमोठ्या यूट्यूबरने अगदी ओढून ताणून विषयाला अशी काही वेगळीच कलाटणी दिली होती की त्याच्यामुळे आपले जे हजार पाचशे किंवा दोन हजार आठ हजार दहा हजार ते असे सबस्क्रायबर असणाऱ्या चॅनलवाल्यांना त्यांच्या मनात भीती कशी निर्माण होईल असं वातावरण केलेलं होतं मित्रांनो. परंतु याच्यामध्ये तसं जर ही पॉलिसी बघितली तर नवीन यूट्यूबरला यूट्यूबने अशी काही सुवर्ण संधी दिलेली आहे की त्याच्यामध्ये जर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज कमी येत असतील किंवा तुमचा वॉच टाईम वाढत नसेल की तुम्हाला सबस्क्रायबर नवीन होत नसतील तर अशा यूट्यूबरसाठी यूट्यूबने ही सुवर्ण संधी दिलेली आहे. यूट्यूबने सध्या एक नवीन फीचर ॲप आणलेलं आहे आणि ते ॲपचं नाव आहे हाईप. तर मित्रांनो, नवीन फीचर ॲप हाईप हे यूट्यूबर जे तुम्ही नवीन असाल किंवा माझ्यासारखे अनेक यूट्यूबर नवीन असतील त्यांच्यासाठी यूट्यूबने तुम्हाला यूट्यूबवर काम करण्याची एक सुवर्ण संधी अशी दिलेली आहे. कारण आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर वाढत नाहीत म्हणून काय काय असे नवीन यूट्यूबर यूट्यूबला काम करण्याचे बरेच यूट्यूबर महिना दोन महिन्यात सोडून देतात, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. परंतु ह्या नवीन पॉलिसीमुळे हाईप ॲपमुळे आता तुम्हाला बिलकुल घाबरायचे नाही मित्रांनो, कारण तुमचे व्हिडिओ व्हायरल ट्रेंडिंगमध्ये कसे जातील याची पूर्ण काळजी आता यूट्यूबने स्वतःहून घेतलेली आहे आणि तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी हाईप हे ॲप आपल्या यूट्यूबला नवीन आलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्यासारखे किंवा माझ्यासारखे असे जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना आपण पहिले एक लाईक केले, फक्त एक लाईक जायची, परंतु आता त्या हाईप ॲपमुळे तुम्हाला तुम्ही जर ते तुम्ही लाईक करताना जर हाईपचा वापर केला तर त्याच्यामुळे आपल्याला एक पॉईंट भेटतात, हजार पंधराशे पॉईंट असे भेटतात आणि त्याच्यामुळे आपला यूट्यूब व्हिडिओ हा जो सुरुवातीला काही ते पाच दहा व्ह्यूज जात होत्या त्याच्यामुळे आपला व्हिडिओच्या यूज वाढण्यास नक्कीच मदत होते आणि यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला जे मनात वॉच टाईमबद्दल जी शंका होती की माझा वॉच टाईम कसा वाढेल किंवा माझे सबस्क्रायबर कसे वाढतील, तर या हाईप ॲपमुळे आपल्या सर्वांच्या मनातील भीती यूट्यूबने दूर केलेली आहे. जे की पंधरा तारखेपासून यूट्यूबला जे नवीन चॅनलवाले आहेत, नवीन यूट्यूबर आहेत, त्यांचे चॅनल मॉनिटाईज होणार की नाही होणार की नाही याच्यावरती अनेक लोकांनी असे वेगवेगळ्या तऱ्हेचे व्हिडिओ आणले आणि लोकांच्या मनात नवे संभ्रम निर्माण केला की आता तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार नाही, तुमचे चॅनल बंद होतील. परंतु यूट्यूबने हे असं काही आपल्याला एक सुवर्ण संधी दिलेली आहे काम करण्याची आणि प्रोत्साहन देण्याची संधी केलेली आहे. त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोचता येईल त्यासाठी मी हा व्हिडिओ आज सकाळी सकाळीच अपलोड करत आहे. आणि तुमच्यासारखे जे हजार पाचशे दोन हजार सबस्क्रायबर आणि कमीत कमी पाच लाख जास्तीत जास्त पाच लाख सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी या हाईप या फीचरचा वापर करण्यात येतो. त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओ डायरेक्ट व्हायरलमध्ये जातात आणि काही काहीला आपल्याला जसे की टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन काही काहीला क आपल्याला देता येत नाही, परंतु या हाईप ॲपमुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते अनेक लोकांपर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होते. म्हणून जे तुम्ही नवीन यूट्यूबर आहात त्यांना मी एकच सांगू शकतो की आता तुम्ही न घाबरता यूट्यूबला आपले स्वतःचे ओरिजिनल कंटेंट मांडा. कारण याच्यामध्ये जे भीती होती की पंधरा जुलैनंतर काय होणार, त्याच्यामध्ये तुम्ही जर तुमचं ओरिजिनल कंटेंट किंवा तुमचा चेहरा दाखवून स्वतः व्हिडिओ बनवत असाल किंवा तुम्ही स्वतःचं काही योगदान जर देत असाल तर तुम्हाला अजिबात घाबरण्याची चिंता नाही मित्रांनो. तुम्ही फक्त तुमचे काम करत राहा. स्वामी समर्थ माऊली तुम्हाला नक्कीच यश देतील आणि न घाबरता आपलं काम सुरू ठेवा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचता येईल नवीन यूट्यूबरला, आणि नवीन यूट्यूबर असाल तर हा व्हिडिओ तुम्ही बघून लाईक, सबस्क्रायबर आणि इतरांनाही शेअर करा. आणि जर तुम्हाला हाईपचं बटन जर मिळवायचं असेल तर आपल्या जे पाच दहा हजारवाले जे सबस्क्रायबरवाले चॅनल आहेत त्यांना तुम्ही सुरुवातीला हाईप करू शकता आणि त्याच्यानंतर ते तुम्हाला बटन तुमच्या चॅनलला ही लागू होईल. त्याच्यामुळे मित्रांनो आता न घाबरता आपल्या कार्याला सुरुवात करा आणि एक दिवस यूट्यूबला तुम्ही सक्सेस नक्कीच होणार. यूट्यूबमध्ये आता जी मोठ्या यूट्यूबवरची जी दादागिरी होती आता ती यूट्यूबने मोडीत काढली असं म्हणायला काहीच हरकत नाही. जे नवीन you YouTuber आहेत त्यांना संधी देण्यासाठीच हे हाईप ॲप निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही न घाबरता आता तुम्ही पुन्हा नव्या जोशानं कामाला लागा. मला हेच ह्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. आता तुम्ही सबस्क्रायबर कसे वाढतील, यूज कसे वाढतील याची चिंता करू नका. फक्त तुमचा ओरिजिनल कंटेंट सुरू ठेवा. तुमचं स्वतः तुम्ही काही समोर येऊन कॅमेऱ्यासमोर बोलण्याचे शिका. आज ना उद्या तुमचे विचार लोकांना नक्कीच आवडतील आणि यूट्यूब हे सर्वांपर्यंत पोहोचण्याचं काम करेल. फक्त कॉपी कुणाची करू नका किंवा उचललं गाणं तसंच लावलं किंवा कुणाचं चांगला एखादा व्हिडिओ दिसला तसाच तो आपल्या चॅनलला अपलोड केला तर त्याच्यासाठी हा घाबरण्यासारखा नियम होता आणि तो आज नाही, सुरुवातीपासूनच हा नियम होता. त्याच्यामुळे आपण आता आपला ओरिजिनल कंटेंट घेऊन कामाला लागा. स्वामी समर्थ माऊली नक्कीच तुम्हाला एक दिवस यश देतील. फक्त यशासाठी सुरुवातीला हळूहळू आपले कासवाच्या गतीने का होईना प्रयत्न करायचं सोडू नका. हेच मला आपल्या चॅनलद्वारे तुम्हा सर्वांना सांगायचे होते. आणि तुम्ही जे मला माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्रायबर करता आणि माझं प्रोत्साहन वाढवतात त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनापासून हात जोडून तुमच्या सर्वांचा धन्यवाद मानतो. कारण तुम्ही जे लाईक व्ह्यूज देतात त्याच्यामुळेच आपले व्हिडिओ चालतात आणि त्याच्यामुळे आपलं सारखं एका साधारण लोकांचं मनोबल वाढतं. म्हणून पुन्हा पुन्हा मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार वाढतो. आतापर्यंत तुम्ही प्रेम दिलेलंच आहे, इथून पुढे तुम्ही असेच प्रेम देताल ही मी स्वामीचरणी अपेक्षा ठेवतो. जय शिवराय, जय शंभूराजे, शिव सकाळ, श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आता तुम्ही नव्या जोशानं पुन्हा कामाला लागा. यूट्यूबला तुम्ही एक दिवस नक्कीच यश मिळवताल. तुम्हाला तुमच्या वॉच टाईमबद्दल किंवा सबस्क्रायबरबद्दल अजिबात चिंता करण्याचं काहीच कारण नाही. धन्यवाद मित्रांनो.